नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे माझ्या Anjali T Uvach या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा स्वागत करते. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण हे तर बघितलेलं आहे की भाग्यांक आणि प्रारब्धांक हे काय विचार आहेत आणि एखाद्या जन्मतारखेवरून आपण ते दोन्ही अंक कसे काढतो. संपूर्ण जन्मतारखेतली फक्त आपण तारीख जर घेतली आणि ती सिंगल डिजिट केली त्याची बेरीज करून एकेरी, तर जो अंक येतो तो भाग्यांक. हे समजा पंधरा तारीख असेल तर सहा, बावीस तारीख असेल तर चार किंवा सत्तावीस तारीख असेल तर नऊ. आणि संपूर्ण जन्मतारखेची बेरीज करून जो येईल तो प्रारब्ध अंक, तोही आपण सिंगल डिजिट किंवा एकेरी करतो. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी ठरते की एक ते नऊ जर अंक असतील, म्हणजे एक ते नऊ याच्यात जर जन्मतारीख असेल तर तो काही सिंगल डिजिटच आहे, तो सिंगल डिजिट करण्याची गरज नाही, त्यामुळे तोच भाग्यांक असतो. मात्र सिंगल डिजिट करणं हा नियम दहा तारीख ते एकतीस तारीख या तारखांनाच लागू होतो. आपण आज या भाग्यांकावर बोलूया. काही मंडळी आपण ज्याला भाग्यांक म्हणतो त्याच्याऐवजी संपूर्ण जन्मतारखेची बेरीज करून जो एक सिंगल डिजिट नंबर येतो त्याला भाग्यांक म्हणतात आणि फक्त जन्मतारीख असते त्याला ते मुलांक म्हणतात. पण आपण आपल्या व्हिडिओजमध्ये अशी पद्धत ठरवली आहे की फक्त तारीख जर आपण घेतली आणि ती आपण एकेरी केली किंवा सिंगल डिजिट केली तर तो जो अंक येईल त्याला आपण भाग्यांक म्हणणार आहोत. आपल्या आयुष्यात या भाग्यांकाला खूप महत्त्व आहे आणि तो स्वतःचं अस्तित्व आपल्याला सतत दाखवत असतो. कशा स्वरूपात? तर आपल्या घराचा लेन, आपल्या घराची जी लेन असते त्याचा क्रमांक किंवा आपल्या घराचा क्रमांक किंवा ऑफिसचा आपला नंबर जो येतो तो, किंवा कदाचित असंही असतं की आता जुन्या काळामध्ये लँडलाईन नंबरची जर सिंगल डिजिट आपण बेरीज केली तर ती ती असते, किंवा आता आपल्या मोबाईल नंबर सुद्धा असा तो परत परत आपल्या आयुष्यात सतत डोकवत असतो. कदाचित आपल्या परीक्षेचा सीट नंबर सुद्धा तो असू शकतो. आणि जर असं होत असेल तर मात्र एक निष्कर्ष आपण नक्की काढू शकतो की हे आपल्यासाठी शुभ असणार आहे. कारण लक्षात घ्या, याची स्पंदनं आपल्या भाग्यांकाच्या स्पंदनांची परफेक्टली जुळलेली आहेत, म्हणजेच आपल्याशी ती स्पंदनं परफेक्टली मॅच झालेली आहेत. आपण हळूहळू अंकशास्त्राचा व्यवहारात कसा उपयोग करायचा ह्याच्यामध्ये प्रवेश करते झालोच आहोत. आता तुमच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरणार आहे की तुमचे जे भाग्यांक आहेत त्याच्या ज्या आपण तारखा सांगितल्या आहेत त्या तारखा तुम्हाला कशा जातात, त्या दिवशी तुमची जर महत्त्वाची कामं असतील तर ती होतात का, एरवी न होणारी कामं ह्या दिवशी सहज होतात का, हे तुम्ही आता तपासून बघायचं आहे. कदाचित आजपर्यंत आपण ह्या दृष्टिकोनातून कधी विचार केलेला नाहीये, पण आता मुद्दाम अंकशास्त्रीय दृष्टिकोनातून आपण हा विचार करणार आणि बघणार की आपली महत्त्वाची कामं या दिवशी होतात का. याच्यासाठी एक उदाहरण घेऊया. समजा तीन भाग्यांकाची व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीने काय चेक करायचं आहे, तर त्यांच्या तारखा तीन, बारा, एकवीस, तीस या चार तारखा त्यांच्यासाठी कशा जातात, त्यांची महत्त्वाची कामं त्या दिवशी होतात का. आणि जर असं व्हायला लागलं की अरेच्या आपल्याला हे चार दिवस खूप चांगले जात आहेत, तर मग अजून एक पायरी आपण पुढे जाऊ शकतो. ते म्हणजे आपली महत्त्वाची कामं मुद्दाम त्या दिवशी ठेवायची, शक्य असेल तर. आणि मग आपल्यालाही याची खात्री होते की अरे आपलं ते काम पूर्णत्वाला जाणार आहे. आपण नुसतं इथेच थांबणार नाही आहोत. आपण आता काय चेक करणार आहोत की अरे ही जी पॉझिटिव्हिटी आपल्याला त्या दिवशी एक्स्ट्रा मिळालेली असते त्याचा वापर करून आपण त्या दिवशी आपली महत्त्वाची कामं जी ठेवू किंवा आपली एखादी महत्त्वाची मीटिंग जर असेल ती सुद्धा त्या दिवशी ठेवायला हरकत नाहीये. बरं, आता इथेच आपण थांबणार नाही आहोत. आपण आता पुढे काय करणार आहोत की हाच अंक, हा आपला भाग्यांक कुठे कुठे आपण वापरू शकतो ते आपण बघणार आहोत. उदाहरणार्थ तुम्ही घरच्या लोकांच्या बरोबर एन्जॉय करायला किंवा तुम्ही ऑफिसच्या कामासाठी सुद्धा जेव्हा गावाला जाता आणि ज्या वेळेला तुम्हाला असं लक्षात येतं की आपल्याला हॉटेलमध्ये राहायचं आहे, त्यावेळेला आपण त्याच नंबरची बेरीज येईल असा रूम नंबर का निवडू नये? तसं तुम्ही अवश्य करून पहा. उदाहरणार्थ आता जे आपण तीन भाग्यांकाचं उदाहरण घेतलंय, तर ह्याने हॉटेलमध्ये गेल्यानंतर बघावं की आपल्याला रूम नंबर काय येतंय. कदाचित एकशे दोन आलं असेल, कदाचित दोनशे एक आलं असेल, कदाचित हीच बेरीज येणारा दुसरा कुठचा अंक किंवा एक हजार दोन आलाय. आणि मग तुम्ही ह्या गोष्टीची खातरजमा करू शकता की तुमचा तिथला स्टे किंवा तुमचं तिथलं काम हे चांगल्या प्रकारे होणार आहे. मात्र ह्या गोष्टीची आधी तुम्ही थोडीशी त्या चार तारखा कशा जात आहेत, आपल्याला हा अंक कसा लागतोय हे बघितल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचं काम करायला जाल आणि जेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपल्या भाग्यांकाचीच बेरीज येणारी रूम आपल्याला मिळालेली आहे, तेव्हा तुम्हाला स्वतःलाच तुमची पॉझिटिव्हिटी वाढल्यासारखी वाटेल आणि त्या कामाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन सुद्धा जास्त पॉझिटिव्ह होईल. करून बघा अंकशास्त्राचे असे व्यवहारातले उपयोग.
आता गंमत अशी असते की ज्या वेळेला आपण काही ग्रुपनी जातो त्यावेळेला चार पाच कपल्स म्हणून आपण गेलेलो असतो, तर तो हॉटेलवाला काय करतो, एक चार पाच चाव्या आपल्याकडे देतो आणि म्हणतो की तुम्ही ठरवा आता तुम्ही कुठे राहणार ते. मग अशा वेळेला तर आपल्याला ऑप्शन असतोच की आपल्या भाग्यांकाची बेरीज येणारी रूम नंबर आपण वापरायचा. आणि तुम्ही करून बघा खरोखरच हे आपल्याला कसं पॉझिटिव्ह ठरतं ते. आता याच्यासाठी आपण दोन तीन उदाहरणं बघूया. एक उदाहरण असं आहे याच्यातलं, आता ह्या गोष्टीला सुद्धा जवळजवळ बारा पंधरा वर्ष झाली आहेत, पण त्या मुलाचा भाग्या वाढदिवस होता चौदा नोव्हेंबरला, म्हणजे भाग्यांक आला पाच. अमेरिकेतल्या एका चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याला एम एस करायला जाण्याची इच्छा होती आणि त्याला तीन तारखा दिल्या होत्या की या तीन तारखांच्यापैकी केव्हा तरी तुझा टेलिफोनिक इंटरव्ह्यू होईल. ती दिली होती एकवीस तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख. तो माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता मुलगा आणि एकवीस तारखेला त्याचा फोन आला की मॅडम माझा आज इंटरव्ह्यू नाही झाला. तर ठीक आहे अरे, बावीस तेवीस तारीख आहे पुढे. बावीस तारखेला पण फोन आला. तो थोडासा पॅनिक झाला होता की अरे दोन दिवस झाले अजून माझा कसा काही इंटरव्ह्यू झाला नाही. पण मला खात्री होती की त्याचा जर तेवीस तारखेला इंटरव्ह्यू झाला ना तर त्याला तिथे ॲडमिशन मिळण्याची पॉसिबिलिटी नक्कीच वाढणार आहे. आणि खरोखरच तेवीस तारखेला त्याचा इंटरव्ह्यू झाला, उत्तम इंटरव्ह्यू झाला आणि त्याला त्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळाली. आज तो एम एस होऊन अमेरिकन ग्रीन कार्ड आहे त्याच्याकडे आणि फिलिप्स कंपनीमध्ये अतिशय उत्तम पोस्टवरती तो काम करतोय. चौदा म्हणजे पाच, तेवीस म्हणजे पाच, भाग्यांकाला बरोबर जुळणारा ती तारीख आली आणि त्याचं काम झालं. आता हेच म्हणजे आपल्याला हे काय सांगतंय की तुमच्या भाग्यांकाचा वापर तुम्ही कुठे कुठे कसा करू शकता. आता याच्यातलं अजून एक उदाहरण सांगते तुम्हाला. एक माझी मैत्रीण, योगायोगाने तिचाही भाग्यांक पाचच होता. आता मध्ये काही काळ असा होता साधारण दोन हजार चार दोन हजार पाचच्या सुमाराला की अमेरिकेतला विजा पटकन मिळत नव्हता. हिचा मुलगा तिथे एक उत्तम युनिव्हर्सिटीमध्ये एम बी ए करायला गेला होता आणि नवरा बायको दोघं जण गेले होते की आम्हाला अमेरिकेचा विजा पाहिजे. आणि त्यांचा प्रयत्न असा होता की दहा वर्षाचा जर विजा मिळाला तर त्यांना तो अपेक्षित होता की मिळावा. पण जसं आता म्हटलं तसं की लगेच विजा मिळत नव्हते. आत गेले ते, जी लोकं विजा घेण्यासाठी आलेली होती त्या लोकांना बाहेर येताना बघत होते, ते इंटरव्ह्यू करून बाहेर येताना त्यात जवळजवळ दहापैकी सात लोकांचे चेहरे पडलेले होते की विजा नाही मिळाला. मग यांच्या पाठीमागनं पण आलेली मंडळी पुढे जायला लागली. तर माझ्या मैत्रिणीचे मिस्टर तिला म्हणाले की अगं आपल्या मागची पण लोकं पुढे चालली आहेत. तर पण ती माझीच मैत्रीण ना, अंकशास्त्रावरती विश्वास ठेवणारी, ती म्हणली की थांबा जरा, काहीतरी पॉझिटिव्ह होईल. आणि नेमकी तेव्हा अनाऊन्समेंट झाली, या दोघांचा नंबर सांगितला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही त्या विंडोकडे जायचं नाही, तुम्ही चौदा नंबरची विंडो ओपन केली ना तिथे तुम्ही जा. आणि कुठल्या क्षणी माझी मैत्रीण तिच्या मिस्टरांना म्हणली आपलं काम झालं, आपल्याला विजा मिळाला. ते म्हणले कसं काय? तर ती म्हणली बघा तुम्ही, आपल्याला चौदा नंबरची विंडो आली आहे. आणि खरोखरच दोन साधे प्रश्न विचारले त्यांना आणि पाच मिनिटात या दोघांना दहा दहा वर्षाचा अमेरिकेचा विजा मिळाला. पाहिली कशी स्पंदनं काम करतात ते. अजून एका माझ्या मैत्रिणीचं उदाहरण तुम्हाला सांगते. तिने तिच्या मिस्टरांनी ठरवलं की आपण गोव्याला ट्रिपला जायचं. तिथे गेल्यानंतर त्यांना रूम नंबर आली एक हजार पाच. तिचा भाग्यांक होता सहा. सहाला सहा आल्यानंतर ती मिस्टरांना म्हणली आपला स्टे उत्तम जाणार आहे. आणि खरोखरच ते त्यांची ती गोव्याची ट्रिप अतिशय सुंदर झाली, नवीन ओळखी झाल्या, लोकांचं चांगलं सहकार्य मिळालं. म्हणजे सहा नंबरनी हे पण स्वतःचं काम केलं बरं का तिथे, म्हणजे भाग्यांकाला जुळणारं. आता इथे एक हजार पाचच्या ऐवजी समजा दोनशे चार किंवा तीनशे तीन मिळाले असते तरी सेम रिझल्ट त्यांना मिळाले असते, कारण का सहा भाग्यांकाला ते सहा हे सहा जुळतंय. आणि खरं तर ही इतकी सोपी गोष्ट आहे आणि इतका सोप्या पद्धतीने आपण हे बघू शकतो, पण याचे रिझल्ट फार उत्तम आहेत. म्हणजेच आपला भाग्यांक जिथे जिथे आपल्याला वापरता येईल तिथे तिथे अवश्य वापरावा. घर नंबर आहे, मजल्याचा नंबर आहे किंवा आणि कुठे तुम्हाला वापरता येण्यासारखं असेल तर तुम्ही अवश्य लक्षात ठेवा, आपली स्पंदनं ज्याच्याशी शंभर टक्के जुळलेली आहेत असा आपला भाग्यांक तुम्ही त्याचा छानपैकी वापर करून घेऊ शकता आणि व्यवहारामध्ये तुम्हाला जिथे जिथे पाहिजे तिथे जास्त यश मिळवू शकता. आता काही मंडळींना कदाचित असं होऊ शकतं की भाग्यांक असतो वेगळा, पण त्यांना एक ठराविकच अंक बाहेर गेल्यानंतर दिसत असतो, किंवा हा जसं मी म्हटलं ना की भाग्यांक तुम्हाला वारंवार तुमच्या आयुष्यात स्वतःचं अस्तित्व दाखवतो, तसा दुसराच एखादा नंबर असा असतो की जो त्यांना स्वतःचं अस्तित्व दाखवतो. असं जर असलं तर कमेंट्समध्ये अवश्य सांगा. आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये कधीतरी जर ह्या प्रश्नांची पण उत्तर घेणार असू त्याच्यामध्ये ह्याचं उत्तर जरूर घेऊया.
मात्र यासाठी महत्त्वाचं काय आहे, ते तुमची ऑथेंटिक जन्मतारीख असली पाहिजे. म्हणजे शाळेत ॲडमिशन मिळण्यासाठी वेगळीच कुठली तरी लावली एक जून वगैरे अशा टाईपची नको, जी खरी असेल ती. किंवा हल्ली काही लोकांच्याकडून मला हे पण ऐकायला मिळतं की मी माझी जन्मतारीख बदलून घेतली, पण तशी आपल्याला नको आहे. जी मूळ जन्मतारीख आहे आपली तीच आपण इथे वापरणार असतो आणि तोच भाग्यांक आपण वापरणार असतो. आज आपण इथेच थांबूया, परंतु तुम्हाला ही माहिती आणि हे शास्त्र तुम्हाला कसं वाटतंय त्या क कमेंट्समध्ये मला जरूर कळवा. तोपर्यंत माझ्या Anjali T Uvach या यूट्यूब चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.